कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी येथे सुरू असलेली विविध विकास कामे युद्ध पातळीवर सुरू असून अनेक कामांचे लवकरच लोकार्पण केलं जाईल असा विश्वास मराठी भाषा विभागाचे मंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये ज्या प्रशासकीय इमारतींची कामं चालू आहेत त्याच्या आढाव्यासाठी आज मी बैठकीचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, रत्नागिरी स्मार्ट सिटी, प्राणी संग्रहालय, Chhatrapati Shivaji stadium, three D multimedia show, Konkan बोर्डाची इमारत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर होतं आहे त्या सगळ्या इमारतींचा आढावा आज सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्या समवेत मी घेतला. जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं युद्धपातळीवर काम आपल्याला चालू दिसतंय ते डिसेंबर पंचवीसपर्यंत संपेल असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय दोन हजार सव्वीसमध्ये संपेल. जिल्हा परिषद कार्यालय या ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत त्याचा लोकार्पण सोहळा होईल. रत्नागिरी स्मार्ट सिटीची कामं आज अहवाल घेतल्यानंतर काही कामं जी डी पी सीमधनं आणि स्मार्ट सिटीमधनं रिपीट झाली त्याच्यासाठी मी काही कामं थांबवायला सांगितलेली आहेत, ते देखील कामं लवकरात लवकर सुरू होतील. प्राणी संग्रहालयाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. कंपाऊंड वॉलचं काम सुरू झालं आहे. एकशे बावन्न कोटी रुपये खर्च करून हे आपण प्रावेश प्राणी संग्रहालय बांधतोय, त्याचं टेंडर देखील आठ ते दहा दिवसामध्ये होईल. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम जे आहे ते सव्वीस जानेवारीला तिथं कार्यक्रम असल्यामुळं सव्वीस जानेवारीपासून पुढच्या दीड महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचं काम पूर्ण होईल. थ्री डी मल्टीमीडिया शो हा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकार्पण होईल. कोकण बोर्डाची इमारत देखील त्याचं देखील काम सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं जे आंतरराष्ट्रीय ग्रंथालय आणि रिसर्च सेंटर होतं आहे ते देखील वर्षभरामध्ये पूर्ण होईल. पंचायत समितीची जी इमारत आहे लांजाचं काम सुरू झालेलं आहे. रत्नागिरीचं काम पाच टक्के शिल्लक आहे. उपजिल्हा रुग्णालय लांजाचं देखील बांधकाम सुरू झालेलं आहे. राजापूरमध्ये देखील जी प्रशासकीय इमारती आहेत त्यांची देखील कामं सुरू झाली.
रत्नागिरीसह जिल्ह्यातील सर्व व्यापारी आणि विविध संस्थांनी आपल्या दुकानावरील फलक मराठी भाषेमध्येच लावले पाहिजेत असं आवाहन मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले.
चिपळूणमधल्या प्रांत ऑफिसचं काम जे प्रलंबित आहे ते देखील सुरू होईल. तर या सगळ्या इमारतींचा आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की आपण दोन वर्षामध्ये ज्या काही संकल्पना राबवल्या होत्या जिल्ह्याच्या दृष्टीनं त्या पूर्णत्वाला जात आहेत. जिल्हा क्रीडा संकुलचा देखील आढावा घेतला, ते देखील अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामुळे सगळे प्रोजेक्ट जे आहेत हे पुढच्या दोन वर्षामध्ये परिपूर्ण होतील आणि लोकांच्या सेवेमध्ये रुजू होतील. हे सगळंच करत असताना नव्यानं माझ्याकडे जे खातं आलेलं आहे मराठी भाषा, तर मराठी भाषेचे आमचे अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात आहेत, त्यांचं नाव श्रीमती साठे असं आहे. तर चौदा तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा जो आहे तर त्याच्यामध्ये तीन कार्यक्रम करण्याचा आज आम्ही निश्चित केलं आहे. त्यातला एक कार्यक्रम मालगुंडला कवी केशवसुत स्मारकामध्ये होईल. एक कार्यक्रम आम्ही शै शैक्षणिक संस्थेला कुठच्या तरी विनंती करणार आहोत की ते एक कार्यक्रम करतील आणि प्रत्येक तालुक्यामध्ये हा कार्यक्रम या पंधरा दिवसामध्ये होईल अशा पद्धतीच्या रचना भाषा अधिकाऱ्यांनी तयार कराव्यात अशा सूचना मी दिलेल्या आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच व्यापाऱ्यांना, सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनानं बोर्डांच्या बाबतीमध्ये, फलकांच्या बाबतीमध्ये जो जी आर काढलेला आहे तर त्या जी आरची तंतोतंत अंमलबजावणी ही सगळ्या नगरपालिकेने केली पाहिजे. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आहे, तर आपण अशा पद्धतीनं सगळ्यांनी समन्वयानं काम करूया की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारीला फेब्रुवारीला प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेमधलाच बोर्ड असेल, मराठी भाषेमधलेच फलक असतील. मी शासकीय देखील सूचना अशा दिलेल्या आहेत की ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय आहेत तिथं देखील मराठी बोर्ड असणं हे अतिशय आवश्यक आहे. काही ठिकाणी इंग्रजी माध्यमातले आहेत, काही ठिकाणी हिंदी माध्यमातले आहेत, ते जिथं जिथं आवश्यक आहेत तसं ठेवावेत, परंतु सगळ्यात मोठा बोर्ड हा मराठी भाषेचा असावा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.